नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता 5वी धडा पहिला. धड्याचं नाव आहे आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला. याचा आपण संपूर्ण स्वाध्याय व उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? लघुग्रहांच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे. ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहे. आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार आहे. या खगोलीय वस्तूशी पृथ्वीची टक्कर होण्याची शक्यता आहे आणि ही टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? आपला हा प्रश्न आहे आणि आता आपण त्याचं उत्तर पाहूया. अंतराळयानातील एखाद्या क्षेपणास्त्राने त्याला धक्का देऊन त्याची दिशा बदलता येईल. दुसरा उपाय आहे, एखाद्या शक्तिशाली अवकाश यंत्राच्या साहाय्याने त्याचे तुकडे करता येतील. तिसरं आहे, खगोलीय वस्तूचा मार्ग बदलता येईल. आणि चौथं आहे, आधुनिक तंत्रज्ञानाने भरपूर प्रगती केली आहे. जर कधी अशी परिस्थिती निर्माण झाली तर आपले खगोलशास्त्रज्ञ ती टक्कर नक्कीच टाळतील. असं या पहिल्या प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर लिहायचं आहे. आणि आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. जरा डोके चालवा. त्यामधील पहिला आहे, सूर्य अचानक गडद झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? आपण याचं उत्तर पाहूया. सर्वत्र अंधारच होईल, ऋतू बदलणार नाही, जलचक्र थांबेल, अन्न निर्माण करता येणार नाही आणि त्यामुळे झाडे मरून जातील. असं या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. असे समजा की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्याला तुमचा पत्ता कळवायचा आहे. तुम्ही नेमके कोठे राहता हे त्याला किंवा तिला नीट कळले पाहिजे. तुम्ही तुमचा पत्ता कसा लिहाल? आता आपण कसा पत्ता लिहाल हे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. अजय विलास पाटील, रांजणगाव गणपती शिरूर, जिल्हा पुणे, राज्य महाराष्ट्र, देश भारत, आशिया खंड, पृथ्वी तिसरा ग्रह, सूर्यमाला आकाशगंगा असा आपण पत्ता लिहायचा आहे.
प्रश्न तिसरा आहे, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहांचा क्रम चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम लावा. येथे ग्रहांचा आपण योग्य क्रम लावायचा आहे. दिलेल्या चित्रात मंगळ व पृथ्वी यांची अदलाबदल झाली आहे. तसेच गुरु व शनी यांचा क्रम चुकला आहे. योग्य क्रम असा असला पाहिजे: बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून असा योग्य असा क्रम आकृतीत आपण लावायचा आहे. आता पुढचा चौथा प्रश्न पाहूया, मी कोण? त्यामधील अ आहे, पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता. तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो. मग मी कोण? तर याचं उत्तर आहे चंद्र. यामधील आ आहे, मी स्वयंप्रकाशी आहे. माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. तर मी कोण? याचं उत्तर आहे सूर्य. पुढचं आहे, मी स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवतीही फिरतो. मग मी कोण? याचं उत्तर आहे उपग्रह. पुढचं पाहूया, मी स्वतःभोवतीही फिरतो आणि ताऱ्याभोवती प्रदक्षिणा घालतो आणि याचं उत्तर आहे ग्रह. त्याच्या पुढचं पाहूया, माझ्यासारखी सजीवसृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही. याचं उत्तर आहे पृथ्वी. आणि त्याच्या पुढचं आहे, मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. याचं उत्तर आहे सूर्य. प्रश्न 5, त्यामधील अ आहे, अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात? आणि आपण आता याचं उत्तर पाहूया. याचं उत्तर आहे, अनेक टन वजनाच्या अवकाशयानांचे प्रक्षेपण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने करण्यासाठी अग्निबाणात प्रचंड प्रमाणात इंधने जाळली जातात. म्हणून अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट वापरतात. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता पाहूया शेवटचा प्रश्न, कृत्रिम उपग्रह कोणकोणती माहिती देतात? आणि त्याचं उत्तर आहे शेती, पर्यावरण, हवामान अंदाज, पृथ्वीवरील पाणी व खनिजे यांची जागा अशी माहिती मिळवता येते. या माहितीच्या आधारे नकाशे तयार करता येतात. कृत्रिम उपग्रहामुळे संदेशवहनही करता येते. असे आहे हे या शेवटच्या प्रश्नाचे उत्तर. चला तर मग धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील स्वाध्यायात.